नमस्कार, आज आपण महाराष्ट्र शासन महिलावबालविकास विभाग यांचा शासन निर्णय दिनांक 14 मार्च 2024चा आणि विषय आहे शासकीय दस्तऐवजांवर आईचे नाव बंधनकारक करण्याबाबत. आता शासकीय जे कागदपत्र आहे त्यांच्यावरती आईचं नाव बंधनकारक करण्यात येत आहे. यापूर्वी झालेले शासन निर्णय 30/11/99, त्याचबरोबर शालेय शिक्षण विभाग 5 फेब्रुवारी 2000, 24/2/2010 आणि 27/9/2023 या शासन निर्णयांचा इथे संदर्भ देण्यात आला आहे आणि या शासन निर्णयासंदर्भात आपण सविस्तर पुढे बघणार आहोत. प्रस्तावना दिलेली आहे. विद्यार्थ्यांचे शैक्षणिक कागदपत्र, महसुली दस्तऐवज, जन्ममृत्यूच्या नोंदी, सेवा पुस्तक, विविध परीक्षांचे आवेदनपत्र इत्यादी शासकीय दस्तऐवजांमध्ये आईचं नाव वेगवेगळ्या स्तंभामध्ये दर्शवण्यात येत आहे. महिलांना पुरुषाबरोबर समानतेची वागणूक देण्यासाठी, समाजामध्ये महिलांना समानतेची भावना निर्माण करण्यासाठी, तसेच एकल पालक महिला यांची संतती, अनारोग्य संतती यांना देखील समाजामध्ये ताट मानाने जगण्यासाठी शासकीय दस्तऐवजांमध्ये उमेदवाराचे नाव, आईचे नाव, नंतर वडिलांचे नाव, आडनाव या स्वरूपात नोंदवण्याचे बंधनकारक करण्याबाबत धोरणात्मक निर्णय घेण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि हा त्या संदर्भातील शासन निर्णय झालेला आहे. त्या शासन निर्णयात काय म्हटलेले बघूयात. खालील शासकीय दस्तऐवजांमध्ये आईच्या नावाचा समावेश वेगवेगळ्या स्तंभात न दर्शविता त्यामध्ये काय करावं लागणार आहे, सुरुवातीला उमेदवाराचे नाव, आईचे नाव, नंतर वडिलांचे नाव आणि आडनाव अशा स्वरूपामध्ये नोंदण्याचे बंधनकारक करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. सदर शासन निर्णय हा 1 मे 2024 नंतर जन्माला आलेल्या व्यक्तींना लागू राहील, कारण की तोपर्यंत हे जे सर्व विभाग असतील या विभागांमध्ये जे दस्तऐवज असतील त्यांचे बदल करण्यासाठी हा कालावधी दिलेला असावा. इथे सर्वात महत्त्वाचा पहिला जन्म दाखला, शाळा प्रवेश आवेदनपत्र. जन्म दाखला आणि शाळा आवेदनपत्र हे 99 आणि 2000च्या यामध्ये जन्म दाखला आणि शाळा प्रवेश आवेदनपत्र म्हणजे 1999चा gr आणि 5/2002च्या निर्णयानुसार शाळेमध्ये जन्म दाखला, त्याचबरोबर शाळा प्रवेशाचे आवेदनपत्र भरत असताना आईचं नाव नोंदवलं जात आहे. नमुना नंबर 1ला आईचं नाव खतवण्यात येत आहे आणि दाखला देत असताना विद्यार्थ्याला शाळा सोडताना जो दाखला दिला जातो त्यावेळेस सुद्धा आईचं नाव त्या दाखल्यावरती लिहिण्यात येत आहे. सर्व शैक्षणिक कागदपत्र तसेच जमिनीचा सातबारा, प्रॉपर्टीचे सर्व कागदपत्र, शासकीय नियम शासकीय कर्मचाऱ्यांचे सेवा पुस्तक, सर्व्हिस बुक असतील, त्याचप्रमाणे शासकीय नियम शासकीय कर्मचाऱ्यांच्या सॅलरी स्लिप म्हणजे वेतन चिठ्ठी, त्याचबरोबर सॅलरी स्लिपनंतर आपलं रेशन कार्ड म्हणजे सीधा वाटपत्र आणि मृत्यूचा दाखला या सर्वांमध्ये यापुढे 1 मे 2024 पासून आईचं नाव समाविष्ट करण्यात येत आहे. सार्वजनिक आरोग्य विभाग जन्म मृत्यू नोंदवहीत आवश्यक त्या सुधारणा करून नोंद घेण्यासाठी केंद्र शासनाशी विचारमय करावा. तसेच केंद्र शासनाकडून याबाबत आदेश प्राप्त झाल्यानंतर जन्म मृत्यू नोंदवहीत बालकाचे नाव, आईचे नाव, नंतर वडिलांचे नाव, आडनाव अशा स्वरूपात नोंद करण्यात यावी.
विवाहित स्त्री, दुसरा मुद्दा दिलेला आहे, विवाहित स्त्रियांच्या बाबतीत सध्या अस्तित्वात असलेल्या पद्धतीनुसार, म्हणजे आता स्त्रीचं नाव, पतीचं नाव आणि आडनाव याच पद्धतीनुसार पुढील प्रक्रिया सुरू ठेवण्यात यावी आणि तसेच स्त्रियांच्या विवाहापूर्वीच्या नावाने मालमत्तेच्या दस्तऐवजामध्ये नोंदविण्याची मुभा ठेवण्यात येत आहे. अनाथ तत्सम अपवादात्मक प्रकरणी, जसं अनाथ मुलांच्या बाबतीमध्ये असेल त्या बाबतीमध्ये आईवडिलांचा पत्ता नसतो, त्या ठिकाणी मुलांच्या जन्म मृत्यू दाखल्यात नोंद घेण्याबाबत सूट देण्यात येत आहे. म्हणजे अनाथ मुलांच्या बाबतीत आईचं नाव नोंदवणं इथे शक्य होणार नाही, म्हणून इथे ती सूट देण्यात आलेली आहे. मुद्दा क्रमांक 3, याबाबत नमूद करण्यात येत आहे की खालील शासन निर्णय आईच्या नावाचा समावेश वेगवेगळ्या स्तंभात नोंदवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तो निर्णय म्हणजे 30/11/1999. इथे शाळा, महाविद्यालय, रुग्णालय, जन्म मृत्यू नोंदणी, शिधा वाटप पत्रिका, रोजगार विनिमय केंद्र, लोकसेवा आयोगाच्या परीक्षा इत्यादी बाबतच्या आवेदन पत्रांवरती शासकीय नियम, शासकीय कागदपत्रांवर, अभिलेखांवर वडिलांच्या नावाचा स्तंभ असतो. त्याच संबंधिताच्या वडिलांच्या नावाच्या स्तंभाबरोबरच संबंधितच्या आईच्या नावाचाही स्तंभ ठेवण्यात यावा, हा निर्णय झाला होता 30/11/1999. त्याच नंतर शालेय शिक्षण विभाग यांचा शासन निर्णय आहे 5/2/2000. अन्वये प्राथमिक शाळेत इयत्ता पहिलीमध्ये विद्यार्थ्याचे नाव दाखल करताना दाखल खारिज नोंदवहीत म्हणजे जनरल रजिस्टरमध्ये नमुना नंबर 1 मध्ये तक्ता ब मध्ये विद्यार्थ्याचे पूर्ण नाव लिहिल्यानंतर त्या शेजारी एका रकान्यात विद्यार्थ्याच्या आईचे नावही नोंद करण्यात यावी. त्याचप्रमाणे विद्यार्थ्याला शाळा सोडल्याचा दाखला देताना त्यामध्ये विद्यार्थ्याचे संपूर्ण नाव लिहिल्यानंतर त्याखाली विद्यार्थ्याच्या आईचे नाव लिहिण्यात यावे. या पद्धतीने ही कार्यवाही 2000 पासून सुरू आहे. शासन निर्णय शालेय शिक्षण विभाग 24/2/2010 या निर्णयानुसार घटस्फोटित पती पत्नी वा वडिलांचा घटस्फोट झाला असेल अशा प्रकरणी त्यांना असणाऱ्या अपत्यांची कस्टडी न्यायालयाने त्यांच्या आईकडे दिली असेल अशा घटस्फोटित आईने, महिलेने अपत्याच्या नावापुढे त्याच्या वडिलांच्या नावाऐवजी त्याच्या आईचे नाव लावावे अशी विनंती केल्यास विहित करण्यात आलेल्या अटीच्या अधीन राहून नावात बदल करण्यात कार्यवाही करण्यात यावी. अशा प्रसंगी वडिलांचं नाव सुद्धा ती महिला, ती आई असेल ती वगळू शकते. वरील शासन निर्णयात आईच्या नावाचा उल्लेख वेगवेगळ्या स्तंभात दर्शविण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तथापि आता सदर शासन निर्णयात सुधारणा करून माननीय मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार उमेदवाराचे नाव, आईचे नाव, वडिलांचे नाव आणि नंतर आडनाव अशा स्वरूपात लावणे बंधनकारक करण्याच्या अनुषंगाने संबंधित प्रशासकीय विभागाने आवश्यक ती कार्यवाही करण्याचे सांगितलेले आहे. चौथा मुद्दा आहे, माननीय मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार ज्या विभागाच्या कागदपत्राच्या नमुन्यात बदल करणे आवश्यक आहे त्या प्रशासकीय विभागाने त्यांच्या अधिनियम, नियम इत्यादीमध्ये सुधारणा करण्यासाठी विहित कार्यपद्धतीचा अवलंब करावा व तदनंतर आवश्यक ती प्रक्रिया करण्यात यावी. म्हणजे 1 मे 2024 नंतर ही प्रक्रिया सुरू होईल, तोपर्यंत हे सर्व बदल करून घ्यायचे आहेत. सदर शासन निर्णय माननीय मंत्रिमंडळाने दिनांक 11/3/2024 रोजीच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक आहे 2024-03-14 1942 53 72 30 असा आहे. या शासन निर्णयावर डिजिटल स्वाक्षरी करण्यात आली. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशाने व नावाने ही स्वाक्षरी झालेली आहे आणि संबंधितांना हे माहितीस्तव देण्यात आलेले आहे. या GR नुसार यापुढे प्रत्येक शासकीय, निमशासकीय सर्व दस्तऐवज असतील, मालमत्तेचे दस्तऐवज असतील, त्या सर्वांवरती त्या उमेदवाराचे म्हणजे स्वतः त्या व्यक्तीचे नाव, त्यानंतर आईचे नाव, वडिलांचे नाव आणि आडनाव या पद्धतीने यापुढे कार्यवाही करण्यात येईल.